नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दीक्षिता मोटर्स दसरा आणि दिवाळी निमित्त धमाका. फक्त भरा पाचशे पंचावन्न आणि घेऊन जा आपली आवडती गाडी. सोबत फ्री ॲसेसरी, कमीत कमी व्याजदर, त्वरित लोन सुविधा, त्वरित डिलिव्हरी, कमीत कमी कागदपत्रांची पूर्तता, सोबत फर्स्ट आणि थर्ड पार्टी इन्शुरन्स, सोबत फ्री गिफ्टमध्ये स्मार्ट वॉच, बरोबरच खूप काही भेटवस्तू. आपली नवीन गाडी बुक करा, तेही कमीत कमी व्याजदरात. तेव्हा आजच संपर्क करा दीक्षिता मोटर्स, शॉप नंबर सहा, दत्तात्रय धाम, साईबाबा मंदिर जवळ, गणेश मंदिर रोड, टिटवाळा पूर्व. संपर्क नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सोळा छत्तीस.
त्या नराधम आरोपीस दोन दिवसात अटक करणार, पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांचे उपोषणकर्त्यांना आश्वासन. कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग करणारा नराधम गणेश देवीदास शेलार याच्यावर टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम चौऱ्याहत्तर, भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम पंच्याहत्तर, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम आठ या स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल असून सदर नराधमास अपराध घडून तेरा दिवस उलटून सुद्धा नराधम गणेश देवीदास शेलार यास टिटवाळा पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी अटक न केल्यामुळे पीडित मुलीच्या कुटुंबीय व नातेवाईक यांनी टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आमरण उपोषण करत टिटवाळा पोलीस स्टेशनचा जाहीर निषेध व्यक्त केला. तसेच सदर नराधमास अटक न झाल्यामुळे मुलीच्या आई वडील व भाऊ यांनी आम्हाला आत्महत्याची परवानगी मागितल्यामुळे टिटवाळा पोलिसांची त्रेढातिरपीट उडाली असून टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी येत्या दोन दिवसात आरोपीला अटक करण्याचे आश्वासन देताच पीडित मुलीच्या नातेवाईकांनी उपोषण थांबवून येत्या दोन दिवसात अटक न झाल्यास आम्ही पुन्हा टिटवाळा पोलीस स्टेशन समोर उग्र स्वरूपाचे आंदोलन करू असे म्हटले आहे. त्यामुळे टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक काय भूमिका घेतात याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. दरम्यान तेरा दिवस उलटूनही आरोपीला अटक केले गेले नसल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित राहिलेला असून पोलिसांचे हे अपयश की आरोपीशी संगनमत असा प्रश्न पीडितेच्या नातेवाईकांनी उपस्थित केला आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.